अय, पटपट कापून घ्या ना ते, इतका वेळ लागतो कापायला?
हा. हा, कापूर आलो ना हो.
अय, तुम्हाला एक गोष्ट सांगत होती मी.
मला बी सांगणार तुला एक गोष्ट.
सांगा बरं तुम्ही आधी.
अव तू सांगतो आता, आपण कसं नवरा बायको चांगले, जर आपण असं राहिलो तर लोकांना चांगलं वाटत नाही, लोक जळते डायरेक्ट.
हा हा. हम्म. हो.
मग हा.
कवा? कसे जळते व? आणि किती जळाले आजपर्यंत आणि किती जणांना तुम्ही दवाखान्यात नेलं?
अव जळते म्हणजे त्या बाहेरून नाही जळत, आतून जळते आतून.
मग?
बाहेरून जर जळले ना वास येतो का नाही, मग माणसाला समजतं की जळू राहिले म्हणून, पण ते आतून जळते.
हा.
आणि ते माहिती आहे दवाखान्यात न्यायचं काम नाही, कारण दवाखान्यात दिला अजिबात इलाज नाही.
हो.
हो, जर आता आपलं असं चांगलं राहिलो तर ती जळते, आणि जर चांगलं खराब जसं कधी खराब राहिलो पुन्हा डबल म्हणते लग्ना अगोदर होते हिरो आणि नंतर लग्नानंतर झाले झिरो, अशी म्हणते. म्हणजे त्याला बरंच नाही वाटत.